नमस्कार, आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News channel. आज आपण अशा एका विषयावर आपण बोलणार आहोत, ते म्हणजे काल नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास जी दुःखद घटना घडली त्या विषयावर आपण बोलणार आहोत. खरोखरच रेल्वे प्रशासन आणि सरकारचे डोळे आता उघडतील काय? रेल्वे प्रशासनाच्या अंधाधुंदी गलथानपणामुळे, निष्काळजीपणामुळे निष्पाप लोकांचा जो काल नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी झालेला जो बळी हा रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे होय. मी आज याच विषयावर बोलणार आहे, ते म्हणजेच सोमवार नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा येथील घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल. खरोखरच आपण हा विचार करायला हवा की मुंबईमध्ये एवढी लोकसंख्या आता वाढत चाललेली आहे आणि ज्या रेल्वे गाड्या आहेत त्याही कमी पडू लागलेल्या आहेत. अशा वेळी काय करतील प्रवासी लोक? प्रवासी लोंबकळत दरवाजावरच लोंबकळत राहून प्रवास करतायत. पोटाची खळगी भरण्यासाठी पन्नास साठ सत्तर ऐंशी किलोमीटरवर, शंभर शंभर किलोमीटरवर जाऊन प्रवास करतात. आणि अशा वेळी एक गाडी चुकली, कामावर उशीर होतो म्हणून बॉसची बोलणी खावी लागते. अशामुळे या भीतीमुळेच मुंबईतील चाकरमानी हा जी गाडी भेटेल त्या गाडीतून प्रवास करतो आणि सीट मिळेल याची तर त्यांना कधीच खात्री नसते. नाविलाज असतो. शेवटी काय, कोणी टपावर चढतो, कोणी गेटवर उभा राहतो. अशा अवस्थेत ते गेटवर उभा राहून प्रवास करत असतात. आता कालची घटना रेल्वे प्रशासन आणि संबंधित सरकार यावर काही तोडगा का तोडगा काढणार आहे की नाही? रेल्वे प्रशासन आणि संबंधित सरकार यावर काही तोडगा काढणार की नाही, की फक्त निष्पाप लोकांचा निष्पाप लोकांच्या जीवाचा बळी घेत राहणार? नोकरी करणारे चाकरमानी जीव मुठीत घेऊन बिचारे दर दिवशी प्रवास करत असतात, नेहमी गाड्या भरून जात असतात. पोटा पाण्यासाठी आज मुंबईत पुन्हा परकीय लोकांचा लोंढा वाढत चाललेला दिसत आहे.
पोटा पाण्यासाठी आज मुंबईत पुन्हा परकीय लोकांचा लोंढा वाढत आहे. कोरोनाच्या काळात काहींनी मुंबई सोडून आपापल्या गावी गेले खरं, पण काही कायमचे गावी स्थिरावण्यासाठी गेले खरं, पण काही स्थिरावले असतील की नाही याची शंका येऊ लागली आहे. पण जर का त्या त्या राज्यात जर नोकरीच धंदाच उपलब्ध नसेल तर लोक पोट तरी कुठे आणि कसे भरतील? मग शेवटी काय, पुणे, मुंबई आणि ठाणे अशी शहरे त्यांना खुणावू लागतात किंवा इथेच कुठेतरी आपल्याला नोकरी मिळू शकते किंवा आपला धंदा होऊ शकतो, अशा हेतूने पुन्हा हे मुंबई शहराकडे, ठाणे शहराकडे बाहेरचा लोंढा पुन्हा मुंबई स्थित येऊ लागतो. आणि त्यामुळे साहजिकच आहे की रेल्वेवर याचा बोजा वाढत जातोय. मग शेवटी काय, मुंबई, पुणे, ठाणे अशी शहरे त्यांना नोकरी धंदा करण्यासाठी ही अशी शहरे योग्य वाटू लागतात आणि म्हणूनच मुंबईची ही लोकसंख्या वाढली आहे. पर्यायाने हा रेल्वेवर बोजा हा तर येणारच आहे. मग रेल्वे प्रशासनाने तसेच संबंधित सरकारने यावर ठोस पावले उचलायला नकोत का? काल जी सोमवार नऊ जून रोजी सकाळी जी घटना घडली ती खरोखरच मनाला भेदून टाकणारी होती. अक्षरशः किड्या मुंग्यांप्रमाणे आपलं मुंबईतील नागरिकांचं जीवन झालं की काय असं वाटू लागलं आहे. मुंब्रा ठिकाणी, मुंब्रा स्टेशनला जे सात आठ आठ जण पैकी सहा जण जे मृत्युमुखी तिथेच जागच्या जागी पडले, यावर पाहता क्षणी असं वाटू लागलंय की आपलं मनुष्याचं जन्म जसं किड्या मुंग्यांप्रमाणे झालं की काय. कारण या मुंबई शहरात किंवा ह्या शहराचा व्यवस्थितरित्या जी देखभाल व्हायला हवी या रेल्वे प्रशासनाने रेल्वेच्या बाबतीत जर करायला हवी ती होत नाही आहे. त्या सहा प्रवाशांचा नाहक जो बळी गेला आहे त्याला कारणीभूत कोण? कुटुंबातील जी माणसे बिचारी ज्यांच्यावर अवलंबून होती तोच त्यांच्या घरातील कर्ता माणूस आज कुटुंबातून निघून गेला. त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असतील याचा कोणी विचार केला आहे का? अहो, काही लाख देऊनही तुम्ही त्यांच्या कुटुंबातील लोकांना काही दिलासा देऊ द्याल, काही दिलासा द्याल, पण त्यांचा गेलेला जीव पुन्हा मिळेल का? तो लाख मोलाचा हा गेलेला जीव तो त्यांचा माणूस कुटुंबात परत त्यांचा मिळेल का?
मुंब्रा येथील या वळणावरील दोन गाड्यांमधील जे प्रवासी गेटवर उभे होते ते एकमेकाला घासले गेले आणि ते जागच्या जागी तिथे पडून सहा ते सात जणांचा मृत्यू झाला. अशा वेळी याला कारणीभूत कोण असणार? निष्पाप जे लोक मारले जात आहे त्यांचा वाली कोण? रेल्वे प्रशासन आणि सरकार यांनी मिळून तातडीने संपूर्ण रेल्वेची देखभाल अथवा सुधारणा या आता तरी करतील का, की निष्पाप लोकांचा आणखीन असाच बळी घेत राहणार? असे संतापजनक सूर आज लोकांमध्ये बोलले जात आहेत. आज म्हण पुन्हा म्हणूनच मी सांगतोय की यावर काहीतरी ठोस पावले उचलले गेली पाहिजेत. या Loksatyavani Newsच्या वतीने सर्व नागरिकांना आम्ही नम्र आवाहन करीत आहोत, गाडीत जर गर्दी दिसत असेल तर शक्यतो प्रवास टाळा. गेटवर उभे राहून धोकादायक असा जो प्रवास करण्याची जी वेळ येते आपणावर ती ती येणार नाही आणि जेणेकरून ती वेळ येणार नाही आणि जेणेकरून हा आपला जीव कसा सुरक्षित राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. या रेल्वे प्रशासनाच्या बेपर्वाईमुळे निष्पाप नागरिकांचा जो सहा जणांचा बळी गेला आहे त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.